साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. ग्रामपंचायतचे बिल काढून देण्यास चेकवर सही करण्यासाठी येवला गट विकास अधिकारी मच्छिंद्र धस यांनी वीस हजाराची लाच मागितली असता यावेळी नाशिक लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडला. तर दुसरीकडे येवल्यातच प्रांत कार्यालयातील अव्वल कारकून याने देखील भूसंपादनाचा दाखला देण्याबाबत लाच मागितली असता त्यावेळी लाचलुचपत विभागाने त्याला देखील रंगेहात पकडले असून या दोघांनाही लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतले असून अधिक तपास करीत आहे. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.